बसायचं आहे. हॉटेल जय महाराष्ट्राच्या समोर सर्वांनी कृपया रस्त्यावरती येऊन बसा. सर्व दुकानदार, व्यापारी वर्ग सर्वांना विनंती आहे, सर्वांनी या मोर्चामध्ये, या रास्ता रोकोमध्ये सामील व्हायचं आहे. आजूबाजूला उपस्थित असलेल्या महिला भगिनी, ज्येष्ठ, लहान मुलं सर्वांना विनंती आहे, हॉटेलमध्ये किंवा इतरत्र कोणीही बसणार नाही. सर्वांनी या ठिकाणी रस्त्यावरती येऊन बसायचं आहे.
आजचा हा रास्ता रोको कुठल्याही एका पक्षाचा नसून हा रास्ता रोको देवठाण ग्रामस्थांच्या वतीनं आणि जे जे पीडित आहेत या सर्वांच्या वतीनं हा रास्ता रोको या ठिकाणी सुरू झालेला आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की रास्ता रोकोमध्ये राजकारण नको आहे, पीडितांना न्याय देणं महत्वाचं आहे.
फॉरेस्ट विभागाचे कोण असतील, सब डेफो, डेफो यांना विनंती करतो.
मी तर स्वतः त्या उसात मध्ये घुसलो होतो. सकाळच्या पारी अक्षरशः तिची कवटी एक बाजूला पडलेली होती. ते धड तर आम्ही नेलं होतं कोतुळला, पण त्याची तिची जी कवटी होती ते कवटी सुद्धा आम्ही शोधून शेवटी डिपार्टमेंटला दिली.
तुमच्या दारापर्यंत अजिबात येणार नाही. तुम्हाला कितीतरी वेळा प्रत्येक ठिकाणी आज याच विषयावर जुन्नर या ठिकाणी देखील मोर्चा आहे. आणि जर असे रोज रोज घटना घडत असतील तर हे कदापि सहन करणार नाही आणि पुन्हा पुन्हा तुमच्याकडे विनंती करायला देखील कोणी.
मृत्यू झाला त्यावेळेस वेळ होती सहा वाजता. सहा वाजता आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटला फोन केला. सहा वाजता ज्यावेळेस फोन केला, फॉरेस्ट डिपार्टमेंट संध्याकाळी साडेआठ नऊच्या आसपास त्या ठिकाणी.
नाही. माहिती घेतल्याप्रमाणे साहेब तुम्हाला वनताराला बिबटे पाठवता येतात किंवा त्यांचे ट्रान्सफर करता येतात. इथून पकडून सुगावला सोडू नका किंवा अकोल्याला सोडू नका, दुसऱ्याचं कोणाचं नुकसान करू नका आमच्याकडून.
पाच सहा केसेस या देवठाण परिसरामध्ये घडलेल्या आहेत. कालच्या चर्चेतून आणि वर्तमानपत्राच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून आणि टीव्ही चॅनलच्या माध्यमातून आपण बघितलं की देवठाणमध्ये जे काही वातावरण पेटलेलं आहे ते कशाच्या माध्यमातून पेटलेलं आहे. ग्रामस्थ मागणी करत होते की तो बिबट्या आमच्या ताब्यामध्ये.